हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तुम्हाला वाटत असं ना रडते का, तर हो रडते. खूप वाईट वाटत आहे मला, खूप म्हणजे खूप एवढं वाईट वाटत आहे की, आणि त्याचं कारण पण तुम्हाला माहिती आहे. काल रात्री माधुरीताईंनी लाईव्ह घेतलेली आहे आणि त्या लाईव्हमध्ये त्या बोलले की करिश्माचा म्हणजे आयुष्याचा मी मोठा निर्णय घेते, म्हणजे लग्न वगैरे लावून देते. याच्या अगोदर पण ताई मला बोलल्या होत्या की मी चांगलं स्थळ पाहून देऊ का तुला, पण मीच ताईला तेव्हा नको बोलली होती. पण आता त्या बोलल्या तर मी म्हणलं ठीक आहे ताई, तुम्हाला जर योग्य वाटतंय तर तुम्ही करा. पण ज्या पद्धतीने म्हणजे रात्री मी फुल टाईम म्हणजे जेव्हापासून ताई लाईव्ह आल्या शेवटपर्यंत लाईव्हवर मी होती. खूप कमी कमेंट करत होती पण होती मी पूर्ण लाईव्ह ऐकली. लाईव्ह तर ऐकलीच, त्याबरोबर मी पब्लिकचे कमेंट पण वाचले. तर असं वाटलं की बापरे, म्हणजे एवढे कसे लोक एखाद्याबद्दल फक्त निगेटिव्ह बोलू शकतात. जवळजवळ 1% कमेंट चांगले होते, बाकी सगळे निगेटिव्ह होते. ते वाचून एवढं वाईट वाटलं, एवढं वाईट वाटलं. आत्ताच ताईसोबत बोलणं झालेलं आहे माझं, तर काही विषय मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर कसं आहे, एखाद्या व्यक्तीला एवढं पण वाईट बोलू नये. खूप साऱ्या ठिकाणी असं घडतंय की जे लोक सोशल मीडियावर आहेत स्वतः काहीतरी स्वतःबद्दल सांगतात, व्हिडिओ वगैरे बनवतात आणि त्यांना पब्लिक जाऊन एवढं टॉर्चर करते त्यांचे निगेटिव्हिटी बघून किंवा त्यांचे म्हणजे निगेटिव्ह विचार किंवा काहीतरी त्यांच्या वागण्यामध्ये निगेटिव्ह. हां ठीक आहे, पब्लिकची पण चुकी नाही आहे, मी नाही म्हणत, पण एवढं पण कोणाला खालच्या थराला जाऊन बोलू नका, एवढं पण की एखादा जीव द्यायला मजबूर होईल. आणि भरपूर ठिकाणी असं झालेलं आहे बघा, फक्त पब्लिकच्या कमेंटमुळे काही जे क्रिएटर आहेत त्यांनी जीव दिलेला आहे. माझ्या बाबतीत ते होऊ शकतं, पण मला फक्त एवढंच वाटतं की माझ्या लेकराला माझ्याशिवाय कोणी नाही, म्हणून मी माझ्या जीवाचं काही कमी जास्त करत नाही. नाहीतर कोण एवढं सगळं ऐकून घेणार आहे, कोण सहन करणार आहे सांगा बरं. खूप म्हणजे खूप अति प्रमाणात वाईट वाटलेलं आहे मला त्या सगळ्या कमेंटचा. त्याच्यावरूनच मी एक निर्णय घेतलेला आहे. मला फक्त एवढं वाटतं, जर एखादा व्यक्ती सुधरत असेल, तो जर काहीतरी चेंज होण्याचा प्रयत्न करत असेल, त्याच्या लाईफमध्ये ज्या चुका होऊन गेल्या त्या चुका त्याला परत करायच्या नाही, तर त्यामध्ये एक आपली जी फॅमिली असते, आता मी तुम्हाला सगळ्यांना ते यूट्यूब फॅमिलीच म्हणते, आणि सर्वात जास्त सपोर्ट मला कुठून भेटला असेल ना तर तो आहे सखी मंचकडून, माधुरीताईकडून. त्याच्यामुळे मी सगळ्यांना तुम्हाला माझी यूट्यूब फॅमिली म्हणते. मग मी माझे सगळे सुख असो दुःख असो कोणत्याही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते, जसं की मी माझ्या फॅमिलीसोबत शेअर करते. तर तुम्ही सगळ्यांनी मला चांगले ॲडवाईस द्यायचे, किंवा मी जर चुकत असेल तर माझी चूक मला दाखवून द्यायची, लक्षात आणून द्यायची किंवा चांगल्या मार्गावर चालायला मला प्रोत्साहन द्यायचं. तर मी जे वागते त्याच्यातून मला निगेटिव्ह कमेंट येतात किंवा माझे जे काही व्हिडिओ असतील, थंबनेल असतील, काही असेल, मी सगळे कमेंट वाचलेले आहे माधुरीताईच्या लाईव्हला. फक्त त्याच्यातून एकच म्हणायचं आहे मला की चुकीचं बोलण्यापेक्षा मी कुठं चुकते हे जर समजावून सांगितलं ना तुम्ही, तर होऊ शकते मी चेंज पण होईल. असं नाही की एखादा व्यक्ती चुकीच्या मार्गावर चालला तर तो चांगल्या मार्गावर कधी येऊ शकत नाही. पण माझं जर काही चुकत असेल तर मला समजावून सांगा ना.
निगेटिव्ह बोलून तुम्हाला तरी काय भेटणार आहे? किंवा मी जर ते ऐकून ऐकून वाचून बघून सगळेच माझ्याबद्दल निगेटिव्ह बोलतात, सगळेच माझ्याबद्दल निगेटिव्ह बोलतात असा विचार करून करून जर मला कमी जास्त झालं, आता तुम्ही लोकच बोलता ना टेन्शन घेत नको जाऊ, काही काही लोक आहेत बोलणारे टेन्शन घेत नको जाऊ, वेळेवर जेवत जा, पोराकडे लक्ष देत जा, असं तसं मला सल्ले देतात. आणि मग नंतर हे अशा पद्धतीचे कमेंट येतात तेव्हा असं वाटतं ना की आपलं काय चुकतं यार, त्यातच जर मला काही कमी जास्त झालं तर. आता एका साईडला लोकं बोलतात की तुला काही कमी जास्त झालं तर तुझ्या मुलाला कोण नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नको. आणि काही लोकं एवढं टेन्शन देतात की काही कमी जास्त होईल मला यांचं ऐकून बघून. मला सर्वात पहिले तर हे कळत नाही की का लोकं माझ्याबद्दल वाईट बोलत असतील, का त्यांचे विचार असे माझ्याबद्दल निगेटिव्ह असतील. झाल्या माझ्याकडून चुका हे मी मान्य करते. सुरुवातीला खूप म्हणजे चुकीच्या लोकांच्या संपर्कात होती, चुकीचे शिकवायचे मला ते लोकं, तू असा थंबनेल दे तर व्हिडिओ व्हायरल होतील, तू तसा बोल व्हिडिओमध्ये तर व्हिडिओ व्हायरल होतील, पब्लिकने आपल्याला काही बोलल्यावर आपण असे उलटून उत्तर द्यायचे तर व्हिडिओ व्हायरल होतात, असे सांगणारे लोकं माझ्या आयुष्यात होते. त्यामुळे मी ते म्हणतात नाही का, संगतचे गुण लागत असतात. म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे की त्याच पद्धतीने मी करत गेली, बोलत गेली, त्यामुळे आज लोकांच्या मनामध्ये माझी निगेटिव्ह छबी बनलेली आहे की ते लोकं माझ्याबद्दल निगेटिव्ह बोलायला मजबूर होतात. मी लोकांना पण वाईट बोलत नाही, काही काही लोकं त्यांच्या ठिकाणी योग्य पण आहेत की ते जे बोलतात ना की तू काम करत नाही, करून दाखवत नाही, सिंगल बाया पण राहू शकता, लग्नाच्या भानगडीत पडू नको वगैरे वगैरे, तर तुम्ही पण बरोबर बोलता. माझं काही असं मी सगळ्यांना वाईट बोलत नाही, पण काय झालं माहीत नाही, सुरुवातीपासून माझा जुना चॅनल होता त्यावरही तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे की मला जर कोणी क्रॉस बोलला, मला जर कोणी वाईट बोलला किंवा निगेटिव्ह बोलला, किंवा मी खरं बोलते तरी त्या गोष्टीला खोटं, मी खोटं बोलते असं दाखवत असला पुढचा व्यक्ती, तर मला एवढा प्रचंड राग येतो ना पुढच्या व्यक्तीचा की समोर असतं तर हाणलंच असतं, एवढंच. त्याच्यामुळे म्हणजे माझा राग मला कंट्रोल होत नाही एवढंच सांगणार. आणि खऱ्या बाबतीमध्ये तर अजिबात कंट्रोल होत नाही, का मी खरं बोलत असेल आणि पुढचा व्यक्ती बोलतो की नाही ही खोटं बोलते, त्यावेळेस तर प्रचंड राग येतो मला. व्हिडिओतून फक्त मला एवढंच सांगायचं आहे की प्लीज रिक्वेस्ट आहे, मी जर चेंज होते ना, स्वतःमध्ये काहीतरी बदलाव आणते, तर त्याच्यामध्ये मला बदलाव आणू द्या, होईल तेवढं सपोर्ट करा, साथ द्या, चुकत असेल तर समजून सांगा, पण माझ्याबद्दल निगेटिव्ह बोलायचं आता तरी सोडा. कारण ज्या लोकांमुळं मी जे काही करायची ते लोकं तर आता माझ्या आयुष्यात नाही आहेत. तुम्ही तर सगळे बघताय काय चाललंय कसं. आणि मी तर स्वामींचे आभारच मानते की असल्या फालतू लोकांना माझ्या आयुष्यातून देवाने काढून टाकलेलं आहे. खरंच म्हणजे जशी संगत असते आपण तसे घडत जातो म्हणतात, आणि माझ्या बाबतीत ते झालं. पुढच्या व्यक्तींमध्ये किती ॲटिट्यूड आहे, किती रुबाब आहे तो बघा तुम्ही. ते त्यांच्यासोबत राहून राहून किंवा त्यांच्या ह्याच्यामध्ये म्हणजे संपर्कात राहून राहून त्यांच्या मला एवढं हे झालं की मी त्यांच्यासारखी बनली. भले ठीक आहे त्याच्यामध्ये माझा दोष असेल, पण माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही लोकं होईल तेवढं समजून घ्या, मला सपोर्ट करा. निगेटिव्ह बोलण्यापेक्षा पॉझिटिव्ह काहीतरी बोला, किंवा तुम्ही असं म्हणा ना की तू असं करून दाखव तर आम्ही तुला मानू, किंवा तू तसं करून दाखव तर आम्ही तुला मानू, असं बोला. पण निगेटिव्ह बोलून काय म्हणजे साबित करण्याचा प्रयत्न करताय तुम्ही की मी माझ्या जीवाचं काही कमी जास्त करून घेऊ, किंवा मला कोणी समजूनच घेत नाही, मला कोणी जीव लावत नाही, मला कोणी सपोर्टच करत नाही, हे सगळे विचार करून करून मी स्वतःचं काही करून घेऊ असं वाटतं तुम्हाला?
जर कोणी सुधरत असेल, चेंज होत असेल, झालेल्या माणसाकडून चुका होतात बघा. तुम्ही आम्ही काही देव नाही का चुका होणार नाही, चुका ह्या माणसाकडून होतात. झाल्या माझ्याकडून काही चुका हे मी मान्य करते, पण जेव्हा मला माधुरीताईचा सपोर्ट भेटला, खूप आधीचं चॅनल असतं ना माझं, तर तुम्ही बघितलं असतं एवढं भयंकर मी बोलायची की माझ्या पुढं बोलायची कोणाची हिंमतच व्हायची नाही, स्टॉप व्हायचे सगळे बोलता बोलता, एवढं भयंकर बोलून जायची मी. पण आता मी तसं काहीच बोलत नाही, मी ऐकून घेते. मला आधी तर ऐकून घेण्याची अजिबात कॅपॅसिटीच नव्हती, मी फक्त बोलायची, अजिबात कोणाचं ऐकून घ्यायची नाही. कोणी एक उत्तर दिलं तर मी 10 उत्तरं द्यायची. पण आता तसंही काही करत नाही. इग्नोर करणंही मी हळूहळू स्टार्ट केलेलं आहे की काही लोकं मला विनाकारण त्रास देत आहे, मी त्यांना रोज उठून सुटून सकाळ दुपार संध्याकाळ उत्तर देऊ शकते, पण मी तसंही बी काही करत नाही. तरी मी स्वतःला एवढं चेंज करण्याचा प्रयत्न करते, पण मग तुम्हाला का माझं चांगलेपणा दिसत नाही, मला हेच कळत नाही. मला ते कालच्या लाईव्हचे व्हिडिओ वाचून, कालच्या लाईव्हचे कमेंट वाचून एवढं म्हणजे एवढं भयंकर प्रचंड वाईट वाटलेलं आहे ना की शब्दात सांगू शकत नाही. त्यावरून ताईचा बी फोन आला, ताईंनी पण मला भरपूर समजून सांगितलं की करिश्मा लग्न हा विषय साईडला राहू दे, कारण मी काल लोकांच्या ज्या कमेंट वाचल्या त्या कशामुळे लोकं तुला निगेटिव्ह बोलत होते माहीत नाही. कारण माधुरीताई आधी काही माझे व्हिडिओ बघत नव्हते, म्हणजे ते याही चॅनलचे बघत नसतील, पण माझा जो जुना चॅनल होता त्यात तर दूर दूरपर्यंत माधुरीताईचा किंवा माझा काही संबंध नव्हता. पण तरीही ताई बोलत होते की मी कालची लाईव्ह घेतली, त्याच्यावरून जे कमेंट आले त्याच्यावरून मला असं वाटतं की तुझी कुठंतरी चूक आहे, ते तू सुधारल्या पाहिजे. तर तू मला काम करून दाखव आणि 1-2 वर्ष तू सिंगल मदर राहून दाखव, तू कष्ट करून दाखव, जेणेकरून तुझ्याही मुलाला वाटलं पाहिजे की माझी आई माझ्यासाठी काय करते. यूट्यूबचा सपोर्ट, यूट्यूबवर एखादा व्हिडिओ टाकत जा, टाकू वाटलं तर, किंवा तू. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची, लोकं लाईव्हला हे पण बोलत होते म्हणे, आणि मी पण होती तिथं बघत होती काही काही कमेंट, तर त्यांचं म्हणणं असं आहे की मी घरामध्ये करून खात नाही. घरामध्ये जर मी करून खात नाही तर हा राडा कशाचा आहे सांगा? ही भाजी पडली आहे, ही पोळी पडली आहे, घरामध्ये एवढा राडा, किचन ओटा आहे, ते सगळं आवरायची मला मला काय गरज पडते सांगा? मी म्हणजे काही लोकांचं असं म्हणणं आहे का मी धुणं धुते तर ते बी दाखवायचं, भांडे घासते, म्हणजे त्या लोकांसारखं सगळं छोट्या छोट्या गोष्टी दाखवायच्या. मी आता काय खाते ते बी दाखव. आम्ही रोज चिकन मटन अंडे हे ते काहीतरी नॉनव्हेज किंवा काहीतरी बाहेर गेल्यावर मग एकला 300-400 रुपये खर्च करते किंवा कोणते फळं खातो, कोणतं काय काय खातो आम्ही, हे सगळं दाखवायचं तेव्हाच आम्ही खातो म्हणायचं का? आता आमचं शरीरच असं आहे, त्याला आम्ही काय करणार आहे सांगा? आम्ही कितीही खाऊ तरी आमची तब्येतच बनत नाही. आता परत त्याच्यावरून बी एक गोष्ट अजून एक कमेंट वाचली होती, म्हणे काय करिश्मा उठून सुटून चहा बिस्किट खाते, ती स्वतःला करून खात नाही, एवढी आयदी आहे की तिला स्वयंपाकसुद्धा येत नाही, तो किरण स्वयंपाक करायचा. तर कधी तुम्ही बघितलं किरणला स्वयंपाक करताना? माझे शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन बघा किती रेसिपी दाखवल्या आहेत मी. म्हणजे लोकं का कमेंट निगेटिव्ह करता मला नाही माहिती, पण मला एवढंच म्हणायचं आहे, मला जर करता खाता आलं नसतं तर मी करून खाल्लंच नसतं ना. मी एखादी मेस लावली असती, मी घरामध्ये कशाला किराणा भरला असता, घरामध्ये कशाला स्वयंपाक करत बसली असती. स्वतः चहा बिस्किट खाते तर खाते, स्वतःच्या मुलाला पण चहा बिस्किटच देते. तर मला सांगा, मुलगा सकाळी 8 वाजेपासून रात्री 8 वाजेपर्यंत शाळेत जातो आणि सरांनी सांगून ठेवलं आहे की मुलाला जेवण करून, नाश्ता करून, सकाळी पाणीसुद्धा नाही, सकाळी काहीच खाऊन पिऊन पाठवायचं नाही आहे, कारण तिथं गेल्यावर जे व्यायाम होतात ज्या प्रकारचे, त्याच्याने पोरं जर काही खाऊन आले असेल तर उलटी करतात. तर त्याच्यामुळे सकाळी तर खाऊन पाठवायचा विषय नाही आहे. सकाळी 9 वाजता, दुपारी 12 वाजता, संध्याकाळी 4 वाजता त्यांच्या शाळेमध्ये जेवण नाश्ता असतो. तर मला गरजच पडत नाही घरी करायची. तर मी कधी मुलाला चहा बिस्किट देते. हां, राहिली गोष्ट रविवारची, तर आम्ही चहा बिस्किट रोज खातो, त्यामुळे चहा बिस्किट खातो सकाळी आणि त्याच्यानंतर नाश्त्यामध्ये मॅगी वगैरे काहीतरी काहीतरी करून देत असते त्याला. पण एवढंच फरक आहे की मी दाखवत नाही सगळ्या गोष्टी, आज हे केलं ते खाल्लं. कारण कसं आहे, दाखवलं तरी प्रॉब्लेम, नाही दाखवलं तरी प्रॉब्लेम. तर दाखवलं तर लोकं म्हणतात हिच्याजवळ तर पैसे नाही, हिच्याजवळ तर याला पैसे नाही, त्याला पैसे नाही, मग हिला खायला पैसे कुठून येतात, असे लोकं बोलतात. त्याच्यामुळे मी काय ते खायचं प्यायचं बी दाखवत नाही. म्हणजे सांगायचं एवढंच की जे खातो पितो ते बी दाखवायचं. आधीसारखे व्हिडिओ बनवायची मला हे राहिली नाही, नाही तर मी सगळं भांडे घासताना किचन ओटा साफ केला, झाडू मारलं, फरशी पुसली, धुणं धुतलं, स्वयंपाक केलं, हे ते बारीक निरीक सगळ्या गोष्टी सांगायची, दाखवायची. पण आता तसं नाही दाखवत. म्हणजे दिसत नाही, दाखवत नाही म्हणून करत नाही का, असं तर नाही. मी धुणं भांडे दाखवते का नाही, मग याचा अर्थ करत नाही का? करते ना. मी माझं घर स्वच्छ कशी ठेवते हे दाखवत नाही, पण जेव्हा बघता तेव्हा स्वच्छ दिसतं ना. मग दुसरा कोणी येतं का माझ्या घरामध्ये करायला, सांगा बरं. म्हणजे एवढंच म्हणायचं आहे की मी दाखवत नाही म्हणून मी करत नाही का. आणि राहिली गोष्ट जॉबची, तर माझ्याकडून जॉब होणार नाही किंवा जे लोकं बोलतात ना ती काम करूच शकत नाही. ज्या वेळेस मी झोमॅटोचं काम 8 दिवस कंटिन्यू केला होता त्यावेळेस मी दाखवायची की मी काम करते, त्यावेळेस मला लोकं बोलायचे की ही काही कामधंदा करत नाही, ही फक्त गाडी घेऊन इकडं तिकडं हिंडते. आता जेव्हा की मी प्रूफ पण दिला, ID दाखवली, किती दिवसात किती कमवले ते पण दाखवले, तरीसुद्धा त्यात लोकं निगेटिव्ह बोलत होते. म्हणजे लोकांना फक्त निगेटिव्ह बोलायला आवडतं माझ्या बाबतीत तरी. हां, मग आता मी काय काय करू सांगा बरं, तुम्हीच सांगा मला, मी असं काय करू की जेणेकरून तुम्हीच लोकं, जे लोकं निगेटिव्ह बोलतात, वाईट बोलतात, माझ्याबद्दल घाण कमेंट करतात, तेच लोकं चांगलं बोलतील, यासाठी मला काय करायला पाहिजे? म्हणजे तुम्ही लोकं, मला तर असं वाटतं एक माणुसकीच्या नात्याने चांगलं बोलत नाही तुम्ही लोकं, तुमची काहीतरी पर्सनल दुश्मनी, काहीतरी असं वाटते तुम्हाला की एक त्या व्यक्तीवर तुमचा जर म्हणजे राग आहे किंवा तुम्हाला असं वाटतं की म्हणजे सरळ भाषेत बोलायचं ना, तर तिची छवी तुम्हाला माझ्यामध्ये दिसते, ही दुसरी समजून जा आता तुम्हाला मला काय बोलायचे, दुसरी ती आहे. हां, तर त्या बाईसारखं मी आधी करायची, केलंय, दाखवलंय या सगळ्या गोष्टी. पण मी एवढंच म्हणायचं आहे की संगतीचा असर पडत असतो, ती संगत आता सुटलेली आहे, तर मी इथून पुढं चेंज होण्याचा, स्वतःला बदलवण्याचा प्रयत्न करते. काय तुम्हाला माझ्याकडून अपेक्षा आहे ते नक्की सांगा, नक्की मी पूर्ण करेल. जेव्हा नाही करील ना तेव्हा मला बोला, तेव्हा मग मी ऐकून घेईल की आम्ही सांगून पण हिने असं केलं नाही. पण तुम्ही डायरेक्टच निगेटिव्ह कमेंट करता की कामाला गेली आणि काम दाखवलं तर डायरेक्ट तुम्ही स्पष्ट काय बोलता, ही कामच करत नाही, ही गाडी घेऊनच फिरते. मला शौक आहे का एवढ्या उन्हातानाचं गाडी घेऊन फिरायला? हाऊस आहे का?
म्हणजे ते विचार करा, तुम्ही जे बोलताय तर तुम्ही जे बोलताय ना ते तरी कितपत योग्य आहे. कारण मी काम करते तेही तुम्हाला आवडत नाही, नाही करत तेही तुम्हाला आवडत नाही. तुम्हाला आवडतं काय ते तरी सांगून द्या बाबा मला. म्हणजे हे असले माझ्याबद्दल दुसऱ्या ठिकाणी जाऊन मी माधुरी ताईला पण सांगितलं, ताई बस झालं आता, तुम्ही माझ्यासाठी भरपूर केलेलं आहे, इथून पुढं माझ्या नावावर लाईव्ह बी घेऊ नका, काही नका, आणि माझ्याबद्दल कोणालाही काही सांगू नका. काय तुम्हाला हेल्प करायची असेल ते सेपरेट पर्सनली करा, एकट्यामध्ये मला जे काही तुम्हाला बोलायचं असेल ते एकट्यामध्ये बोला, नको पब्लिकच्या समोर काहीच बोलू किंवा पब्लिकला काहीच सांगू नका, दाखवू नका. जर राहिली गोष्ट लग्नाची, आलंच एखादं स्थळ मला करू वाटलं, मला योग्य वाटलं, सगळी चौकशी शहानिशा करून मी हो बोलायचं नाही बोलायचं किंवा करील म्हणणं तर दाखवणार नाही, ठीक आहे, किंवा नाही करेल तो माझा प्रश्न आहे. पण एवढंच म्हणणं आहे, जर तुम्हाला माझ्याबद्दल चांगलं बोलता येत नसेल तर वाईट पण एवढं बोलू नका की जेणेकरून ते बघून बघून असं वाटेल की सगळेच आपल्याबद्दल निगेटिव्ह बोलतात तर आपणच काही जीवाचं करायला पाहिजे, असे विचार नको यायला माझ्या मनात. भरपूर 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 कमेंट पाहिल्या, त्याच्यामध्ये सगळ्या निगेटिव्ह होत्या, 2-4 चांगल्या होत्या की अरे तिच्या मनाला काय वाटेल हे कमेंट वाचून ते तरी विचार करा, एक माणुसकीच्या नात्याने तरी एक तरी शब्द तिच्याबद्दल चांगलं बोला. पण नेहमीच अशा ठरलेल्या आयडिया आहेत ज्या की मी बघते ना, ठरलेल्याच आहेत त्या, त्या माझ्याबद्दल मी किती सुधारली, चेंज झाली, चांगली झाली, किती कमवलं, मी एखाद्या मोठ्या पदावर जरी जाऊन बसली ना तरी ते कायमच निगेटिव्ह बोलत राहणार आहेत. कारण त्यांची दुश्मनी माझ्याशी नसून दुसऱ्या व्यक्तीमध्ये आहे, दुसऱ्या व्यक्तीशी आहे आणि त्या व्यक्तीला माझ्यामध्ये बघतात, म्हणून ते सगळं त्या व्यक्तीचा राग माझ्यावर काढतात. असा हा विषय एकंदरीत माझ्या लक्षात आलेला आहे. त्याच्यामुळे आता एकच ठरवले, लोकांनी आपल्याला वाईट बोलू दे, कारण माझ्या ठिकाणी खरंच सांगते ना, ताईचा बी फोन आले आले मी हेच बोलली, ताईला विचारू शकता तुम्ही, ताई माझ्या ठिकाणी एखादी असती ना तर जे कमेंट तुमच्या लाईव्हला येत होते रात्री ते कमेंट ऐकून तेव्हाच जीवाचं काहीतरी केलं असतं की अरे आपल्याला सगळेच वाईट बोलता आणि आज माधुरी ताईला आपल्याबद्दल लोक भडकवून देत आहेत की ती कधीच सुधारणार नाही, ती कधीच चेंज होणार नाही, ती कधीच काम करू शकत नाही, ती किरणला कधीच सोडू शकत नाही. पण मी ताई म्हणलं हे सगळं ऐकून मी खचून जाणार नाही किंवा स्वतःचं काही करून घेणार नाही, पण हे जे लोकांना वाटतं ना करिश्मा ही नाही करू शकत, ते नाही करू शकत, तर तेच मी करून दाखवणार आणि तेव्हा बोलणार. तर ताई म्हणले ठीक आहे, मी पण लग्नाचा विषय स्टॉप करते, जर आलं एखादं स्थळ तर आपण ते बघू, तो खूप नंतरचा विषय आहे, तोपर्यंत मला सिंगल राहून तू काम करून एखादा व्हिडिओ टाक यूट्यूबवर, पण सिंगल राहून काम करून दाखव मला आणि कष्ट करून मयंकला सांभाळून दाखव, मग त्याच्यानंतर आपण विचार करू काय करायचं, तेव्हा लोकही तुला सपोर्ट करतील. तर बघू आता लोकं कोणत्या पद्धतीने मला सपोर्ट करतात, समजून घेतात. फक्त एवढंच आहे की निगेटिव्ह बोलणाऱ्यांनी निगेटिव्ह बोलू नका, मला होईल तेवढं चांगलं समजावून सांगा, जेणेकरून मी त्या मार्गावर चालू शकेल, काहीतरी करू शकेल. कारण जेवढेही लोक आले ना सगळे निगेटिव्ह आले आयुष्यात आणि चुकीचं सांगणारे आले, असं नाही असं कर, असं नाही असं कर. पण माधुरीताईचे एक असे आहेत जे मला प्रत्येक चुकीवर ओरडत असतात की तू ही चूक का केली, ही चूक नको करू, अशी नको वागू, तशी नको करू, तसं नको हे करू, सगळ्या गोष्टी मला चांगले सांगत असतात. त्याच्यामुळे भरपूर सुधाराव आला आहे. मी तर बघते माझ्या बाजूने की मला वाटतं स्वतःचे व्हिडिओ बघून की नाही भरपूर बदल आलेला आहे माझ्यामध्ये, भरपूर. जो माझा जुना चॅनल होता त्याच्यावर तुम्ही जाऊन बघा, नुसतं लोकांवर रागराग करायची, चिडचिड करायची, जराही मला सहन व्हायचं नाही, इग्नोर तर अजिबात करायची नाही, प्रत्येक कमेंटला उत्तर द्यायचे प्रत्येक. पण आता असे भरपूर कमेंट आहेत जे मला नाही आवडले की मी ते डिलीट करते, त्यांना हाईड करते, त्यांना उत्तरं देत बसत नाही, इग्नोर करते.
पण अजून काय करायचं, अजून कसं चेंजेस आणायचं सांगा स्वतःमध्ये. माझं काही चुकत असेल तर मला बोलून दाखवा, पण दुसरीकडे जाऊन माझ्याबद्दल निगेटिव्ह बोलून ते मला बघितल्यावर खूप वाईट वाटतं. कारण मला पण जीव आहे, तुम्हाला पण जीव आहे. एक माझ्यासोबत कोणतं नातं नको, कारण तसंही माझे आपले आपले नाही आहे, तर तुमच्याकडून काय अपेक्षा करू. पण एक माणुसकीच्या नात्याने तरी थोडं तरी समजून घ्या आणि थोडं तरी मला कुठंतरी चेंज होण्याचा, मला बदलण्याचा एक चान्स द्या. किंवा मला असं वाटतं की मला माझ्यामध्ये सुधारणा आणायला पाहिजे. सगळ्यात लोकांना मी काही वाईट बोलत नाही आहे का, लोकं चुकीचेच बोलतात मला असं बी नाही, ते जे बघतात ते बोलतात आणि त्याच्यामधून काहीतरी सुधारणा मला करायला पाहिजे. अशा पद्धतीचे कमेंट केले ना तर अजून भारी वाटेल मला की चला आपल्याला कोणीतरी चांगला मार्ग दाखवतं तर या मार्गावर आपण जाऊन बघू. पण निगेटिव्ह बोलण्यामध्ये जसं की ती करूनच खात नाही, तिला स्वयंपाकच येत नाही, ती किरणच्या भरोशावर म्हणजे तो स्वयंपाक करून द्यायचा तर ही खायची, ह्या पद्धतीचे जे कमेंट आहेत ना हे सगळे निगेटिव्ह आहेत, याला काहीच अर्थ नाही आहे. मला अशा अशा भाज्या करून करता येतात ना की तुम्ही बोटं चाटत राहणार. कोणाला असेल वाटत असेल तर कोणीतरी या माझ्या घरी, मी बनवून तुम्हाला मस्त जेवण चारते, मग तेव्हा तुम्हाला कळेल की मला जेवण बनवता येतं का नाही. काही काळी मी 15-15 जणांचा सुद्धा स्वयंपाक केलेला आहे, त्यामुळं मला असं निगेटिव्ह कमेंटमध्ये हे करू नका. तर माझं मला माहिती काय येतं काय नाही येत, फक्त फरक एवढाच आहे की छोट्या छोट्या लईच बारीक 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 गोष्टी दाखवायला मला नाही आवडत, किंवा मी माझ्या मुलाला उपाशी ठेवते वगैरे. तर जगातली कोणतीही आई आपल्या मुलांना उपाशी ठेवत नसते, त्याला जे मागल ते देत असते, मी जे मागल ते करून खाऊ घालत असते. फक्त फरक एवढाच आहे की मी सगळ्या गोष्टी दाखवत नाही. आणि ठीक आहे, इथून पुढे मी दाखवण्याचा प्रयत्न करेल मी काय स्वयंपाक करते, काय बनवून खाते नाही खात. आणि राहिली गोष्ट किरणची, तर किरण तिच्या आयुष्यात अजूनही आहे, कसं काय तुम्ही निर्णय घेता वगैरे. तर किरण माझ्या आयुष्यात तो फक्त दिसायला, बघायला, बोलायला तेवढा पुरता आहे. 2 महिने झाले असतील की म्हणजे तो माझ्याशी जास्त बोलत बी नाही आणि कशावर चर्चा नाही, काय नाही, काय काही विषयच नाही आहे त्याचा माझा. आणि म्हणजे इकडं आल्यापासून, जेव्हापासून मी शिर्डी सोडून आली ना तेव्हापासून किरणचं माझं काही विषयच नाही आहे. प्रयत्न भरपूर केले त्याला सुधरवण्याचे, बदलवण्याचे. तो तिकडं कोर्टामध्ये जाऊन आला, लोकांचे पैसे उधारी केले ते काय केले ते लोकं त्याला उचलून घेऊन गेले पोलीस स्टेशनमध्ये. मग त्याला बंद करून कोंडून ठेवलं होतं. तर तो मला माफी मागत होता की मला बाहेर काढ, मला ने, मला बाहेर काढ, मी रिक्वेस्ट करतो, हात जोडतो, पाय पडतो. त्याचा पूर्ण व्हिडिओ आहे माझ्याकडं, आली वेळ तर तुम्हाला ते दाखवील मी की तो काय काय बोलला होता. ठीक आहे, तर फक्त एवढंच आहे विषय की तुम्ही लोक बोलताय ना की मी किरणला सोडू शकत नाही, तर त्याला मी सांगितलेलं आहे तू प्रेमाने तुझ्या मार्गाला जा. आणि राहिली गोष्ट त्या केसची जे मी केली आहे ते तर मी कोणत्याही परिस्थितीत वापस घेणार नाही. हां, ज्यावेळेस मला बोलवणं येईल, जे फायनल बोर्डावर केस लागते त्यावेळेस जर मला बोलवण्यात येईल त्यावेळेस मी बघल मला काय बोलायचं आहे काय नाही, ते माघार घ्यायची आहे का ठेवायची आहे. पण सध्या तर मी जाऊन तिथं बोलू शकत नाही की मला ती केस वापस घ्यायची आहे म्हणून, असं होत बी नाही, त्याची बी एक प्रोसेस असते. तर त्याची केस तर माघार घेणार नाही. तोही व्यक्ती इथून पुढं तो व्यक्ती किंवा त्याचं नाव किंवा त्याचा विषय काय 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 दिसणार नाही तुम्हाला. आणि इथून पुढं फक्त मी कामावर दिसणार. फक्त मला 1-2 दिवस द्या, 1-2 दिवसामध्ये मी माझं काम कंटिन्यू करते आणि सगळं काय काम करते काय नाही सगळ्या गोष्टीचे तुम्हाला पुरावे पण देते. पण प्लीज रिक्वेस्ट आहे, निगेटिव्ह कमेंट करू नका. मला थोडं तरी.
थोडं तरी समजून घ्या. आणि ठीक आहे, आता तुमच्या भाषेमध्ये जर मी बिघडली आहे, मी जर चुकीची आहे, तर मी माझ्याच यूट्यूब फॅमिलीला मला काही कमीपणा वाटणार नाही. मला असंच वाटतं की मी फक्त माझ्या फॅमिलीला हे बोलते, कारण माझ्या फॅमिलीने मला समजून घ्यावा. त्यासाठी एकच रिक्वेस्ट आहे सगळ्यांकडे की प्लीज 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 मला समजून घ्या आणि मला सुधारण्याचा एक चान्स द्या. तुम्हाला वाटतं ना मी बिघडली आहे, मी चुकीची आहे, तर मला सुधारण्याचा चान्स द्या. मला तर नाही वाटत कुठून, मी माझ्या पद्धतीने योग्यच चाललेली आहे, पण तुम्हाला वाटत असेल तर तुमच्यासाठी प्लीज मला एक सुधारण्याचा चान्स द्या. आणि इथून पुढं तरी पॉझिटिव्ह कमेंट करा, मला समजून घ्या. आणि मी तुम्हाला माझं काम पण दाखवेल, काय करून खाते ते पण दाखवेल, सगळ्या गोष्टी मी करून दाखवेल, एक चांगली आई बनवून दाखवेल. तो बायकोचा तर नंतर विषय आहे, नाही मला कोणाची बायको व्हायचं, नाही मला कोणाशी लग्न करायचं. मी स्टेबल होईल ज्यावेळेस मला माझ्या आयुष्यात जर कोणी होऊन चालून आला तर तो तेव्हाचा विषय, तो बी मी तुमच्यापासून लपवणार नाही, ठीक आहे. पण मला प्लीज रिक्वेस्ट आहे, एक चान्स द्या सुधारण्याचं. आता तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही विचार करा, त्याच्यावरून कमेंट करा. आणि अपेक्षा करते की या व्हिडिओला तरी पॉझिटिव्ह कमेंट येतील, एकही असं निगेटिव्ह कमेंट येणार नाही. प्लीज रिक्वेस्ट आहे, आपली बहीण म्हणून, आपली लेक म्हणून, आपली कोणीतरी समजून एक, किंवा नको कोणतं नातं, पण एक माणुसकीच्या नात्याने तरी मला समजून घ्या. रिक्वेस्ट आहे, प्लीज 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 मला समजून घ्या. मला माझ्या मुलासाठी आयुष्य जगायचं आहे, त्यामुळे प्लीज रिक्वेस्ट आहे, मला समजून घ्या. मी काही चुकीचं करत नाही आहे, आत्तापर्यंत वागली मी चुकीची, सगळ्या चुका माझ्या लक्षात आलेल्या आहे. किरण हा विषय पण नको माझ्या आयुष्यात आणि मला लग्न पण नाही करायचं. मी कष्ट करीन, माझ्या मुलाला सांभाळीन, माझ्याकडून जेवढं होतं आहे तेवढं करीन मी, पण प्लीज मला समजून घ्या, प्लीज रिक्वेस्ट आहे. बाकी काही चुकलं असेल एवढ्या व्हिडिओमधून तर सॉरी, माफ करा. आणि अजूनही परत एकदा सांगते, जे लोक बोलतात ना तू तुझ्या मुलासाठी नाही त्या किरणसाठी जगते वगैरे, तर असा काहीच विषय नाही आहे. काय रे, तर समजून घ्या. मया, मी तुला कशाची कमी करते का?
ना ना.
तर होईल तेवढं मी करून दाखवेन, फक्त साथ द्या, सपोर्ट करा. आणि खूप वाईट वाटतं मला असं, मी काही जाणून चूक करत नाही, होत असेल चूक तर समजून घ्या, माफ करा. आणि इथून पुढं तरी चांगले कमेंट करत जा अशी अपेक्षा करते, ठीक आहे. मी कामाला जात जाईल, येशील का माझ्यासोबत कामाला?
हा.
हां, काम करू ना मी, जॉब करू ना, येशील ना?
झोमॅटो.
झोमॅटो, झोमॅटोची ऊन आहे रे बाहेर लई.
टोमॅटो.
तू शाळेत राहायचा, तू शाळेत राहायचा, मग मी कामाला जायला जाईल ना.
झोमॅटो टोमॅटो.
तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. खूप वाईट वाटतं, पोरगं मध्येच आलं, फक्त एवढंच सांगणार. त्यालाही बघा ना, त्याला तर एवढे चांगले संस्कार देऊन ठेवले, तो काही उद्धट बोलत नाही, वाईट बोलत नाही, घाण शिव्या देत नाही. तिकडे गेल्यावर किती बिघडला होता तुम्ही बघितलं ना.
आता मी जर रडली, मला कोणताही त्रास झाला ना, तर मम्मी मम्मी करत तो येतो, कारण त्याला तसे संस्कार शिकवले आहेत मी, कसं जीव लावायचं ह्या सगळ्या गोष्टी. तर एवढंच आहे की थोडंसं का होईना मला समजून घ्या, एक चान्स द्या. मी माझं माझं काम कंटिन्यू करते. किरण या विषयामध्ये मला जरा इंटरेस्ट नाही आणि ते फक्त पोरासाठी. हां, मी एकटी जर असती ना, कसंही मी ॲडजस्ट केलं असतं, पण मला नाही वाटत मयंकसाठी किरण योग्य आहे. भविष्यामध्ये मयंकला किरणपासून त्रास होऊ शकतो आणि मयंक बी मला प्रश्न विचारू शकतो की तू का अशा क्रिमिनल माणसासोबत हे केलं, काय बघितलं याच्यात, किंवा तो काय देऊ शकतो माझ्या मुलाला, किंवा माझ्या मुलासाठी तो काय करू शकतो. ह्या गोष्टी मला आधीही वाटल्या होत्या, पण आता जरा जास्त सिरियस आहे असं वाटत होतं, होईल कुठंतरी चांगला, तो सुधरेल वगैरे, पण तसं काहीच झालेलं नाही आहे. त्यामुळे किरण हा विषय बंद करते. तुम्हाला कष्ट करून दाखवते. लग्न हा विषय पण नको. एकटी सिंगल मदर राहून मुलाचा सांभाळ करू शकता म्हणतात ना दुसऱ्या बाया, तर मी पण तेच करण्याचा प्रयत्न करणार. यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. बस समजून घ्या मला आणि साथ द्या. इथून पुढं किरण हा विषय क्लोज. किरणला सांगितलं आहे, तू तुझ्या मार्गाला लाग, माझ्या आयुष्यातून कायमचा चालला जा. आज त्याचा शेवट दिवस होता, तर इथून पुढं उद्यापासून म्हणजे तो व्हिडिओमध्ये पण दिसणार नाही, तसं तर दिसतच नाही, व्हिडिओमध्ये दिसणार नाही आणि कुठं त्याचा चर्चा विषय काही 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 येणार नाही. किरण हा विषय स्टॉप. आणि जर नाही झाला किंवा काही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर माझ्याजवळ आहेच पोलीस स्टेशन आणि तेही माहिती मी तुम्हाला पोहोचवेन. ठीक आहे, तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच समजून घ्या आणि चांगल्या मार्गावर जाऊ द्या मला, चांगलं काम करू द्या आणि त्यामध्ये सपोर्ट करा. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. बाकी माझ्यामुळे माधुरीताईला काही त्रास होणार नाही किंवा तुम्ही पण त्रास देऊ नका त्यांना कमेंट करून. त्यांना पण खूप वाईट वाटलं ते कमेंट वाचून वगैरे, तर ते मला बोलत होते की खूपच वाईट वाईट कमेंट येत होते, तर तू असं काहीतरी करून दाखव जेणेकरून सगळे तुला चांगले बोलले पाहिजे. तर ठीक आहे, मला हा एक शेवट चान्स म्हणून द्या. मी माझे कष्ट करते, काम करते, दाखवते आणि सगळं दाखवते आता तुम्हाला इथून पुढं. ठीक आहे, आतापर्यंत काही दाखवत नव्हते, इथून पुढं सगळं दाखवते मी माझे सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण डेली रुटीन. ठीक आहे, तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन करिश्मासोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.